नमस्कार, प्रतिभास रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळी वाळवणातील वर्षभर टिकणारे उपवासाचे पदार्थ आपण पाहत आहोत. तर याआधी आपण बटाटा आणि साबुदाण्याचे लाल मिरची पावडरमधले पापड पाहिलेले आहेत. तर आज आपल्याला हिरवी मिरची वापरून उपवासाचे पापड कसे करायचे आणि हे पापड खाताना ठसकणार नाही म्हणून हिरवी मिरचीचा वापर कसं करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहे. तर चला पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजताना मात्र स्लो गॅसवरती भाजा, म्हणजे छान असा तो फुलतो. तर चला अगोदर मी साबुदाणा भाजून घेते. तर पाहू शकता हा साबुदाणा मी भाजून घेतलेला आहे, छान असा फुललेला सुद्धा आहे. आता याला काय करायचं, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर हे बघा असा मी बारीक करून घेतलेला आणि थोडा साधारण असा जाडच होतो, एकदम बारीक नाही होणार, पण तरी पण असंच आपल्याला पाहिजे. हे बघा असा रवेदार होतो बारीक केल्यानंतर ना. आता काय करायचं, तो भिजवायचा आहे. आता हा आहे ना आपण जेव्हा पापड करायला घेतो त्याच्या अगोदरच हा मी एक 10 ते 15 मिनिटे भिजवलेला आहे आणि हा ना पूर्ण साबुदाणा भिजला पाहिजे या पद्धतीने भिजवायचा आहे. कुठे असा हा साबुदाणा आपण जो बारीक करून घेतलेला आहे कोरडा राहता कामा नये, पूर्ण असा थोडासा ओलसर असला तरीही चालेल. पापडाचं पीठ मळायच्या अगोदर हा कमीत कमी 15 मिनिटे भिजत ठेवायचा, म्हणजे साबुदाणा अजून छान असा फुलतो. तर असा ओलसर करून हा छान आता आपण भिजत ठेवलेला आहे. आणि आता एकीकडे आपण पाणी घ्यायचे आणि आता आपण 1 किलो बटाटे घेतलेले आहे, तर त्याला मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता मिरची ना खाताना पापड ठसकू नये म्हणून काय करायची, ही मिरची उकळून घ्यायची, म्हणजे पाण्यात छान अशी शिजवून. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे, आता हिला शिजवून घेऊया. आता अशी मिरची शिजवून घेतली ना तर काय होते, पापड खाताना तो ठसकत नाही. त्यामुळे अशी डायरेक्ट मिरची पावडरची पेस्ट करून घेण्यापेक्षा तुम्ही अशी ना एकदा पाण्यात शिजवून घ्या आणि मग त्याची पेस्ट करा, पहा की पापड खाताना ठसकत नाही. तर आता हे बघा की मी हे 1 किलो बटाटे कुकरला 4 शिट्टे घेतले मीडियम गॅसवर आणि शिजवून घेतले, साल काढून घेतले, म्हणजे पटकन आपली तयारी होते आणि व्हिडिओसुद्धा लांबत नाही. त्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला सोलून दाखवलेला आहे. आणि फक्त काय करायचं आहे की पापड करण्यासाठी हा जो बटाटा आहे उकडल्यानंतर ना किसून घ्यायचा, म्हणजे पापड एकसारखे होतात आणि पापडाचं पीठही छान होतं. आता आपण 1 किलो बटाटे घेतलेले आहे आणि 1 किलो बटाट्याला 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजे वजनी प्रमाण जर म्हणाल तर 1 किलो बटाटे जेव्हा तुम्ही घेशाल तेव्हा 8 पाव म्हणजे पावशेरसुद्धा अर्ध इतका साबुदाणा घ्यायचं, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हा बटाटा सर्व किसून घेऊया. तर जवळजवळ बघा आता 1 किलो बटाट्याचे पण भरपूर सारे पापड होतात. तर याआधी आपण लाल मिरची पावडरचे पापड पाहिलेले आहे, वेपर्स पाहिलेले आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तसेच उन्हाळी वाळवणातील दही मिरचीसुद्धा पाहिलेली आहे आणि कारल्याची सुद्धा रेसिपी पाहिलेली आहे. आता उन्हाळी वाळवणाला आपली सुरुवात झालेली आहे आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड होतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा ही मिरचीची मी पेस्टसुद्धा करून घेतलेली आहे, जी आपण उकडून घेतली होती ती छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आणि मग तिचा वापर करायचा, म्हणजे पापड खाताना ठसकत नाही. आणि आता ह्या बघा साबुदाणा पहा, पापड पीठ आपण जेव्हा बटाटे किसायला घेतले त्याच्या अगोदरच मी एक 10 ते 15 मिनटं हा भिजत ठेवला आहे आणि हा छान असा भिजलेला आहे. डायरेक्ट बारीक करून नाही घालायचं, त्याच्यापेक्षा असं भिजवून घाला, म्हणजे तो काय होतो की बटाटा आपण जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा तो छान असा फुलतो, कारण तो व्यवस्थित भिजलेला असतो. त्यामुळे असे डायरेक्ट बारीक करून न घालता असं भिजवून घाला. आणि आता ही जी आहे आपण हिरवी मिरचीची टाकलेली आहे पेस्ट. आणि आता हे टाकूया चवीनुसार मीठ. तर 1 किलो बटाट्याला जवळजवळ 1.5 चमचा आपण घातलेला आहे मीठ. आता पापडाचं पीठ मळण्या अगोदर काय करायचं की हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण उन्हाळा आहे आणि डायरेक्ट जर पीठ मळायला घेतलं तर ते मिरचीने काय होते की हाताची आग होते, त्यामुळे काही थोडंसं तेल लावायचं हाताला आणि मगच ते मळून घ्यायचे. छान असे व्यवस्थित मळायचे, जेणेकरून साबुदाणा, मिरची, मीठ हे व्यवस्थित आहे ना एकजीव झालं पाहिजे. तर हे बघा, किसून घेतल्यामुळे काय होतं की पटकन आपलं आहे ना बटाटा पापडासाठी लागणारं हे व्यवस्थित तयार होतं मिश्रण. तर हे झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल आणि पाणी लावायचं, तेलाचा वापर कमीच करायचा आणि छोटे छोटे असे गोळे बनवून घ्या सावलीमध्येच बघा. म्हणजे काय होतं की पटापटा गोळे बनवायला थोडासा वेळ लागतो आणि मग असे गोळे बनवून घेतले की पापड पटापटा बनतात. आता हे पापड बनवताना सुद्धा साच्याचा वापर न करता मी तुम्हाला पापड कसे बनवायचे आणि बघा साच्याचा वापर केला तर एका वेळेला तुम्ही एकच पापड करू शकता, पण साच्याचा वापर न करता तुम्ही एका वेळेला ना 10 ते 12 पापड इझिली बनवू शकता. ही तुम्हाला साधी सोपी मी ट्रिक सांगणार आहे. तर अगोदर असे छान छान जे आकाराचा तुम्हाला पापड हवा असेल त्या आकाराचे असे गोळे बनवून घ्या. आता हा जे गोळे बनवलेले आहे ना ते मी जास्त मोठे नाही आणि छोटे नाही, मीडियम आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहे, जेणेकरून पापड आपण पटकन करू शकतो. हे झालेलं आहे एक ताट भरून. आता असे दुसऱ्या ताटात पण मी सगळे करून घेते. जे गोळे बनवून झाले की पापड करायला सोपे, कारण यालाच थोडासा वेळ लागतो, पापड पटकन होतात. तर हे बघा, आता दोन्ही ताटं भरून आपण हे गोळे जे आहे ना 1 किलो बटाट्याला आपण 1 वाटी म्हणजे अर्धा पाव वापरले होते साबुदाणा असं प्रमाण घेतलं होतं. आणि हे आहे हिरव्या मिरचीतले पापड. तर तुम्हाला लाल मिरचीतले पापड आवडतात की हिरव्या मिरचीतले हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता गोळे बनवून झालेले आहे. आता तुम्हाला एक छान साधी सोपी अशी मी ट्रिक सांगणार आहे की साच्याचा वापर न करता तुम्ही सुद्धा पापड कसे बनवू शकता. तर चला गोळे झालेले आहे तयार. तर चला आता आपण पापड बनायला घेऊया. तर चला आता पापड बनवून घ्यायचे आहे. तर खाली ऑलरेडी मी ना ज्याच्या पापड वाट टाकायचे त्याचा प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे. आता आपल्याला अजून एक प्लॅस्टिकचा कागद लागणार आहे. बघा मी आता मोठ्या साईजचाच घेतलेला आहे, त्यामुळे काय होते की साचेचा वापर न करता आपण एका वेळेला 10 ते 12 पापड करू शकतो. आणि त्याला थोडंसं तेल आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं की पापड चिटकत नाही. आणि एक प्लेट घ्यायची सपाट्याची आणि हे जे आपण गोळे बनवून घेतलेले आहे ते असे लाईनमध्ये आता ठेवून द्या. हे बघा साच्यापेक्षा एकदम साधी सोपी पद्धत आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता हे गोळे ठेवून घेऊया. आता हे पापडाचा जो आकार आहे तो मी जास्त बारीक नाही आणि मोठाही नाही अशा पद्धतीने केलेला आहे, जेणेकरून आपल्या वर्षभर व्यवस्थित स्टोअरसुद्धा करता येतं. तर हे गोळे ठेवून झाले की आपण ज्याला तेल आणि पाणी लावलेलं आहे ती साईड आहे ना खालच्या साईडने गेली पाहिजे, असा हा कागद त्याच्यावर टाकून घ्यायचा. आणि आपण जी प्लेट घेतलेली आहे ना तर ती बघा अशी सपाट पाहिजे, त्याने फक्त असं प्रेस करायचं. हे बघा एकदम साधी सोपी आहे. तर बघा एका लाईनमध्ये 5 पापड बसलेले आहे, म्हणजे जवळजवळ तुम्ही एका वेळेला 20 पापड करू शकता बघा. आणि हे पटकन होतं. जर तुम्हाला तुमचा पापड थोडासा जाड वाटत असेल कडेला वगैरे कुठे, कारण आपण डिशचा वापर करतो, तर तुम्ही हाताने थोडंसं प्रेस करून घ्या. आणि हे बघा पापड झाल्यानंतर कागद काढून बघा एकदम व्यवस्थित असे आपले पापड आणि मस्त एकसारखे सुद्धा होतात.
पाहू शकता. जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही, त्यामुळे काही फ्राय केल्यानंतर कोणी पाहुणे वगैरे आले असेल तर वाढायला पण तोडून देण्यापेक्षा अख्खा पापड द्यायलाही मस्त वाटतं. तर असेच बाकीचे सुद्धा पापड करून घ्यायचे, गोळे ठेवून घ्यायचे आणि बघा कागद ठेवून त्याच्यावर अशा फक्त प्लेटने ना काय करायचं की प्रेस करायचं, कारण प्लेट आपल्या डिश सर्वांच्या घरी असतात, पुरी प्रेसची मशीन सर्वांच्या घरी आहेच असेल त्याची गॅरंटी नाही. पण मग ही सगळ्यात साधी सोपी पद्धत आहे, पुरी प्रेसपेक्षा ही एकदम सोपी पद्धत की डिशच्या साहाय्याने पटकन होतात. तर हे बघा साईज बघू शकता, सर्व पापडांची एकसारखी आहे आणि जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही, अशा साईजचे हे पापड आपण केलेले आहे. तर सर्व पापड करून झालेले आहे. तर याला वाळायला कमीत कमी 2 ते 3 दिवस लागतील. जर कडक ऊन असेल तर तुमच्या एक दिवसातसुद्धा वाळेल, पण मी गॅलरीत वाळायला मला 2 ते 3 दिवस लागले आहे. हे बघा पाहू शकता, आता हे पापड तयार झालेले आहे आणि हिरव्या मिरची असल्यामुळे याचा कलर असा दिसतो पिवळसर आणि बघा मस्त पातळसुद्धा झालेले आहे आणि जास्त जाड नाही काय नाही आणि सगळे पापड जे आहेत ते छान एकसारखे झालेले आहे. पाहू शकता मस्त पापड तर झालेले आहे. तर चला मी तुम्हाला एकदम पापड तळूनसुद्धा दाखवते. तर तेल गरम झालं की काय करूया, आता पापड तळून घेऊया, कारण आपले उपवास इतके असं श्रावण चालू झाले की आपले उपवास चालू होतात, मग साबुदाणा खायचा कंटाळा येतो. त्यामुळे असे उन्हाळी वाळवणातले पदार्थ बनवून ठेवले की आपल्या सोयीस्कर जातात. मग आपले नवरात्रीचे उपवास असतात, श्रावणातले उपवास असतात, त्यामुळे असे उन्हाळ्यात आपली कामं करून घ्यायची जेणेकरून आपल्याला नंतर खायला पण छान वाटतं. आणि हे उपवासाचे पदार्थ घरी बनवल्यामुळे त्याचा आनंदही काहीतरी वेगळाच असतो. तर हे बघा आता तळल्यानंतर ना पापड पण छान असा फुलतो, अगदी साबुदाण्याचे प्रमाण आणि बटाट्याचे प्रमाण योग्य आहे, त्यामुळे पापडसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. अजिबात पापड चिरला नाही किंवा काही नाही. आणि हे बघा मस्त असे पापड झालेले आहे आणि छान फुलला आहे. हे बघा मस्त पाहू शकता. तर हे बघा आता हे 1 किलो बटाट्याचे एवढे पापड झालेले आहे. ते एवढे काही पूर्ण नाही, अजून 2-3 वेळा करावेच लागेल. आणि छान वाळवून घेतलेले आहे. तर मात्र स्टोअर करताना एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत हवाबंद डब्यात ठेवून द्या, म्हणजे नरम पडत नाही काय नाही. तर हे बघा साईज पाहू शकता, अगदी छान फुललेला आहे पापड. कोणताही पापड घ्या आणि मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो, कडक होत नाही काय नाही, त्यामुळे खाताना टोचणार नाही काय नाही, व्यवस्थित असे पापड आणि एकसारखे झालेले आहे. फक्त काय करा, वर्षभरासाठी जे आपण उन्हाळी वाळवणातले पदार्थ स्टोअर करतो ना, एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत भरायचे आणि हवाबंद डब्यात ठेवायचे, म्हणजे ते नरम पडत नाही काय नाही आणि वर्षभरासाठी ते आहे तसेच राहतात. तर अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.